नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला भाग असणार आहे 358वा. या भागमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. IMP माहिती आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे, जगातील पहिला स्काय स्टेडियम हा कोठे उभारण्यात येत आहे? IMP प्रश्न आहे. नुकतंच याचे बघा पर्याय क सौदी अरेबिया या देशाने बघा घोषणा केलेली आहे की जगातील पहिला स्काय स्टेडियम हा सौदी अरेबिया या देशामध्ये बघा उभारण्यात येणार आहे. आता याचं काम केव्हापासून सुरू होणार आहे तर बघा 2027पासून. केव्हापासून? 2027पासून बघा जगातील पहिला स्काय स्टेडियम जो काही आहे बघा तर तो उभारण्यास सुरुवात होणार आहे. केव्हापासून? 2027पासून. आता कशासाठी उभारण्यात येत आहे तर ते महत्त्वाचं आहे बघा. 2034चा जो काही 2034चा FIFA world cup होणार होता बघा, तर त्याचं आयोजन हे सौदी अरेबिया या देशामध्ये करण्यात येणार आहे. कोणत्या देशात? सौदी अरेबिया. 2034चा FIFA football world cup. तर याच्या अनुषंगाने सौदी अरेबियामध्ये जगातील पहिला स्काय स्टेडियम हा उभारण्यात येणार आहे. त्याचं काम 2027पासून सुरू होणार आहे. हे जे काही स्काय स्टेडियम असणार आहे बघा तर ते 350 मीटर उंचीवर असणार आहे. किती? 350 मीटर उंचीवर असणार आहे. यामध्ये 45 ते 46 हजार प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था केली जाणार आहे. किती? 45 ते 46 हजार प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. एक प्रश्न IMP, तो प्रश्न असा आहे तर जगातील सर्वात मोठे फुटबॉल स्टेडियम कोणते? IMP प्रश्न आहे, तर लक्षात ठेवायचं आहे जगातील सर्वात मोठे फुटबॉल स्टेडियम आहे बघा उत्तर कोरिया या देशामध्ये. कुठे? उत्तर कोरिया या देशातील बघा रुग्रांडो, लक्षात ठेवायचं आहे रुग्रांडो 1 मे स्टेडियम जे काही आहे बघा तर ते जगातील सर्वात मोठे फुटबॉल स्टेडियम आहे. कोणत्या देशात आहे? उत्तर कोरिया. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न देखील तेवढाच IMP आहे, स्टार मार्क करून ठेवायचा, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष म्हणून बघा खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष हे कोण बनलेले आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब रंजना प्रकाश देसाई. तर रंजना प्रकाश देसाई यांची बघा आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता रंजना प्रकाश देसाई यांच्याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. नेमक्या आहेत तरी कोण? तर त्या आहेत बघा सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश. लक्षात ठेवायचं आहे, सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या त्या माजी न्यायाधीश आहेत, ज्यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. हे झालं आठवं. आपण सातवं जर पाहिलं तर सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते अशोक कुमार माथुर. लक्षात ठेवायचं आहे, अशोक कुमार माथुर हे सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते. आजच बघा आठव्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची बघा मंजुरी मिळालेली आहे. त्यासाठी हा प्रश्न बघा IMP ठरतो. याचे अध्यक्ष म्हणून रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्तीही करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे काय 2022मध्ये बघा किंवा 2022मध्ये उत्तराखंड समान नागरी कायदा ज्यासाठी बघा समिती नेमण्यात आली बघा, तर त्या समितीच्या अध्यक्षपदी रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली होती. केव्हा? 2022मध्ये उत्तराखंड UCC समितीच्या अध्यक्षपदी. त्यानंतर प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्ष त्या देखील राहिलेल्या आहेत. कशाच्या? प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्ष देखील त्या राहिलेल्या आहेत. हे झालं आठवं आणि सातवं. सातव्याचे देखील आपण अध्यक्ष पाहिलेले आहेत. आता पहिलं वेतन आयोग हे केव्हा स्थापन करण्यात आलं होतं? IMP आहे. तर पहिलं वेतन आयोग हे 1946मध्ये किंवा 1946मध्ये स्थापन करण्यात आलं होतं. या पहिल्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर श्रीनिवास वरदाचार्य. लक्षात ठेवायचं आहे, श्रीनिवास वरदाचार्य हे पहिल्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते. आणि त्यावेळी किमान वेतन हे 55 रुपये असावे असं बघा निश्चित करण्यात आलं होतं. किती? किमान वेतन हे 55 रुपये असावं असं त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं होतं. नितीन करीर यांच्याबाबत थोडासा एक महत्त्वाचा प्रश्न बघा, तो असा आहे की सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? तर नितीन करीर, जे माजी मुख्य सचिव होते बघा नितीन करीर, तर यांची महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा पर्याय अ ऋषिकेश उत्तराखंड या ठिकाणी बघा उभारण्यात आलेला आहे. कुठे? ऋषिकेश उत्तराखंड या ठिकाणी. आता उत्तराखंड, तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. जर प्रश्न विचारला देशातील पहिला काचेचा पूल कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, तर कन्याकुमारी तमिळनाडू या ठिकाणी देशातील पहिला काचेचा पूल हा उभारण्यात आलेला आहे. दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत. प्रश्न काय आहे? तर पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल जर विचारलं तर ऋषिकेश, आणि भारतातील पहिला काचेचा पूल विचारलं तर कन्याकुमारी.
हे झालं देशाबाबतीत. आता येऊया महाराष्ट्राकडे. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर नापणे धबधबा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नापणे धबधबा जो काय आहे बघा, तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा उभारण्यात आलेला आहे. तीन महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी कव्हर झालेले आहेत. चौथा प्रश्न आहे, देशातील पहिले अंडर आर्म क्रिकेट स्टेडियम हे कोठे उभारण्यात येणार आहे? प्रथमच अशी घटना घडत आहे बघा, ज्याचं जे स्टेडियम अंडर आर्मचं स्टेडियम आहे बघा, तर ते पर्याय ड रत्नागिरी, महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणार आहे देशातील पहिलं under arm cricket stadium. Over arm cricket stadium आपण पाहिले असतील, परंतु पहिलं अंडर आर्म क्रिकेट स्टेडियम हे रत्नागिरी या ठिकाणी आता उभारण्यात येणार आहे. याची घोषणा कोणी केलेली आहे? तर रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, उदय सामंत यांनी याची घोषणा केलेली आहे. रत्नागिरीमध्ये कोठे असं विचारलं तर पेठ किल्ला. कोठे? पेठ किल्ला या ठिकाणी हे उभारण्यात येणार आहे. पाचवा प्रश्न आहे, South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, 58 पदके. South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये भारताने एकूण 58 पदके जिंकलेली आहेत. या South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये एकूण देशांचा सहभाग किती होता? तर सहा देशांचा सहभाग होता. किती? सहा देशांचा. त्यामध्ये भारत, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, भूतान आणि मालदीव असे सहा देश त्यामध्ये सहभागी झाले होते. आयोजन हे आपल्या भारतात करण्यात आलं होतं. कोठे? तर बिरसा मुंडा स्टेडियम, झारखंड या ठिकाणी. कोठे? बिरसा मुंडा स्टेडियम, झारखंड या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर आपला भारत हा 58 पदके जिंकत प्रथम स्थानावर आहे. दुसऱ्या स्थानावर श्रीलंका आणि तिसऱ्या स्थानावर नेपाळ. चौथा स्थान आहे ते बांगलादेशाचं आहे. यामध्ये भूतानला एकही पदक जिंकता आलेलं नाही. IMP आहे बघा. या South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये भूतानला एकही पदक हे जिंकता आलेलं नाही. कधी कधी असे प्रश्न परीक्षेमध्ये पडतात बघा, त्यासाठी लक्षात ठेवायचं, एकही पदक कोणी मिळवलेलं नाही यामध्ये, तर भूतान या देशाने. आता 58 पदकांमध्ये भारताने 20 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत, त्यानंतर 20 रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि 18 कांस्य पदक, अशी 58 पदके या आपल्या भारताने जिंकत प्रथम स्थान हे पटकावलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, HTT 40 प्रशिक्षण विमान हे खालीलपैकी कोणी विकसित केलेलं आहे? तर HTT 40 प्रशिक्षण विमान हे पर्याय ड हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, ज्याला आपण शॉर्टमध्ये HAL असं म्हणतो. काय? HAL. तर या HAL किंवा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने बघा HTT 40 प्रशिक्षण विमान हे नुकतंच विकसित केलेलं आहे. आता याचं उड्डाण कोणत्या ठिकाणी करण्यात आलं तर बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणाहून बघा याचं उड्डाण हे करण्यात आलं आणि यशस्वी चाचणीही घेण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, HTT 40 हे प्रशिक्षण विमान आहे. कोणतं? प्रशिक्षण विमान, ज्याचा फुल फॉर्म आहे बघा हिंदुस्तान टर्बो ट्रेनर 40. हिंदुस्तान टर्बो ट्रेनर 40 असा याचा फुल फॉर्म आहे. आता HAL याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HAL याची स्थापना झाली होती 1940मध्ये किंवा 1940मध्ये. ज्याचे संस्थापक होते वालचंद हिराचंद. लक्षात ठेवायचं आहे, वालचंद हिराचंद हे HALचे संस्थापक होते. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचं मुख्यालय आहे. सध्या याचे प्रमुख कोण आहेत तर DK Sunil. DK Sunil हे सध्याचे प्रमुख आहेत. सातवा प्रश्न आहे, एकनाथ वसंत चिटणीस यांचं नुकतंच निधन झालं तर ते खालीलपैकी कोण होते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, अवकाशशास्त्रज्ञ. अवकाशशास्त्रज्ञ होते बघा एकनाथ वसंत चिटणीस, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. यांच्याबाबत IMP माहिती आपण कव्हर करून घेऊया. भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणून बघा एकनाथ वसंत चिटणीस यांची ओळख आहे. काय? भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे शिल्पकार. त्यानंतर इस्रोचे संस्थापक सदस्य देखील ते राहिलेले आहेत. इस्रोचे संस्थापक सदस्य. विक्रम साराभाई यांचे जवळचे सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. पहिले अध्यक्ष कोण होते इस्रोचे? कमेंट करून सांगा पहिले अध्यक्ष. त्यानंतर अब्दुल कलाम यांना त्यांनीच बघा भारतीय अवकाश कार्यक्रमात सामील होण्याची शिफारस केली होती. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, अब्दुल कलाम यांना भारतीय अवकाश कार्यक्रमात सामील होण्याची शिफारस ही खालीलपैकी कोणी केली होती? तर त्यामध्ये बघा लक्षात ठेवायचं, एकनाथ वसंत चिटणीस यांनी बघा त्याची शिफारस ही केली होती. त्यानंतर अहमदाबादमधील स्पेस ॲप्लिकेशन सेंटरचे दुसरे संचालक कोण होते? तर एकनाथ वसंत चिटणीस हे होते. PTIचे सदस्य व 2 वेळा त्याचे अध्यक्ष देखील ते राहिलेले आहेत. त्यांना जर पुरस्कार पाहिला आपण तर 1985 साली पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त आहे. देशातील सर्वोच्च तिसरा पुरस्कार. दुसरा पुरस्कार कोणता? पद्मविभूषण आणि पहिला भारतरत्न. त्यांना देशाचा सर्वोच्च तिसरा पुरस्कार प्राप्त आहे पद्मभूषण, जो 1985 साली त्यांना प्राप्त झाला होता. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत हा चौथ्या क्रमांकावर आहे. कितव्या? चौथ्या क्रमांकावर.
नुकतंच संयुक्त राष्ट्राच्या अन्न व कृषी संघटनेने प्रसिद्ध अहवालामार्फत ही गोष्ट आपल्याला निदर्शनास आणून दिलेली आहे. कोणाचा अहवाल होता? तर संयुक्त राष्ट्राच्या अन्न व कृषी संघटनेने हा अहवाल प्रसिद्ध केला होता आणि त्यामध्ये भारत हा चौथा क्रमांकाचा देश ठरलेला. कशात? जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत. पृथ्वीच्या भूभागाच्या एकूण किती टक्के जंगल आहे तर विचारला असा प्रश्न, तर लक्षात ठेवायचं आहे 32%. जवळपास 32% हे पृथ्वीच्या भूभागाच्या 32% जंगल हे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण कव्हर केलेले आहेत. एकदा फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात माहिती घेऊन घेऊया. फक्त प्रश्न आणि उत्तर हे एकदा आपण घेऊया. प्रश्न पहिला होता बघा, जगातील पहिला स्काय स्टेडियम कोठे उभारण्यात येत आहे? सौदी अरेबिया या ठिकाणी उभारण्यात येत आहे. आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ब, रंजना प्रकाश देसाई. भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा कोठे उभारण्यात आला आहे? तर ऋषिकेश या ठिकाणी, उत्तराखंड. देशातील पहिले अंडर आर्म क्रिकेट स्टेडियम हे कोठे उभारण्यात येणार आहे? रत्नागिरी या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पाचवा प्रश्न होता, South Asian Senior Athletics Championship 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर पर्याय क, 58 पदके. HTT 40 प्रशिक्षण विमान खालीलपैकी कोणी विकसित केले आहे? तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने विकसित केलेलं आहे. सातवा प्रश्न आहे, एकनाथ वसंत चिटणीस यांचं नुकतंच निधन झालं असून ते खालीलपैकी कोण होते? तर अवकाशशास्त्रज्ञ होते. आठवा शेवटचा प्रश्न, जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर आहे. कितव्या? चौथ्या क्रमांकावर. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू होण्याचे प्रश्न आपण माहितीसकट कव्हर करून घेतले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.